नमस्कार मित्रांनो, दिग्विजय ब्लॉगवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी लहू पवार. मित्रांनो, आपण चॅनल चालू करण्याचा किंवा सुरू करण्याचा याच्या मागचा उद्देश असा आहे मित्रांनो, आपल्याकडं या महाराष्ट्रात 100पैकी 70 लोकांकडे काम नाही आहे मित्रांनो. त्याच उद्देशानं आपल्या पण जवळ काही काम नाही, म्हणून आपण असा एक विचार केला मित्रांनो की आपण पण काहीतरी केलं पाहिजे. या उद्देशाने मित्रांनो आपण हा यूट्यूब चॅनल सुरू केला आहे खास आपल्यासाठी, जेणेकरून आपण मित्रांनो खेड्यागावाचं जनजीवन, खेड्यातली कामं, रूढी परंपरा, चालीरीती या बऱ्याचशा काही गोष्टींना आपण उजाळा देणार आहोत किंवा ते चित्रीकरण करून आपण आपल्यासमोर सादर करणार आहोत. बघू शकता आपण आई आलेली शेतामध्ये. आई पंढरपूरला गेल्या होत्या एक महिन्यावारीसाठी पायदिंडीत. तर आज त्या रात्री उशिरा घरी आल्यात आणि ते आल्याच्या नंतर आज सकाळी त्या थेट शेतात आल्यात फेरफटका करायला. तर मित्रांनो, आईनं आपल्यासाठी पाण्याची बॉटल पण भरून आणलेली आहे. मी गाय चारत आहे शेतात. तर मित्रांनो, आईनं आपल्यासाठी पाण्याची बॉटल वगैरे भरून आणलेली. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, आपण रानभाज्या बघणार आहोत. ती ranbhaji कोणती मित्रांनो, चला तर बघूयात. आई तोडत आहे ती ranbhaji, बघू. ही आहे मित्रांनो ती भाजी, ज्याच्यावरती बघा असा फुल वगैरे येते बघा असं. आणि ही ती भाजी, या भाजीचं आईने आणलेली भाजी मित्रांनो कशी बनवतात हे बघणार होतो आपण. थोडंसं मला शेतातूनच यायला उशीर झालं, त्यामुळं ती भाजी पहिलेच करून ठेवलेली होती मित्रांनो. तर आता आपण ती भाजी कशी झाली ते खाऊन बघूयात आणि त्याचं रिॲक्शन सांगूयात, नेमकी ती भाजी बनली कशी. तर या मग मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो, भाजी एकदम चांगली आणि नंबर एक झालेली आहे मित्रांनो. आपण पण जर कुठं भेटली तर अशी भाजी आणा, बनवा आणि खाऊन बघा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.